नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Manoj Vlogs या युट्यूब चॅनलवरती. खूप दिवसानंतर ना आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतोय, त्याचं कारणही तसंच आहे, कारण सध्या नुकताच छावा चित्रपट रिलीज झाला आणि छावा रिलीज झाल्यानंतर ना अनेक शंभू भक्तांनी शिवभक्तांनी Tulapur आणि वडू या ठिकाणी भेट देऊन तिथला इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पण इथं कोणी स्थानिक गाईड किंवा कोणी मार्गदर्शक नसल्यामुळे किंवा इथं कुठे इतिहासाची पाटी लावलेली नसल्यामुळे अनेक जणांना ह्याच्याबद्दल काही माहिती नाही की ते येतात, भेट देतात, सम समाधीचं दर्शन घेतात, संगमेश्वराचंही दर्शन घेतात, पण इथं नक्की काय काय आहे पाहण्यासारखं, इथं येऊन काय पाहिलं पाहिजे किंवा संगम कुठे आहे, कुठनं इंद्रायणी येते, कुठनं भीमा भामा येते, त्या एकत्र होऊन कुठं जात आहेत, ह्याबद्दल काही लोकांना माहिती नाहीये. त्यामुळे आपला हा व्हिडिओ त्यासाठीच असणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला तुळापूरची इत्यंभूत माहिती कळू शकेल, ज्याच्यामध्ये तुम्ही बारीक बारीक डिटेल सुद्धा जाणून घ्याल आणि पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तुळापूरला याल तेव्हा तुमचा क्षेत्राचा फिरण्याचा, माहिती घेण्याचा किंवा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन नक्कीच वेगळा झालेला असेल. तर आता आपण अशी काही सिरीज करणार आहोत की ज्याच्यामध्ये तुळापूरची माहिती, तुळापूरचं नाव तुळापूरच का पडलं किंवा संभाजी महाराजांची हत्या कुठे झाली, संभाजी महाराजांच्या हत्येव्यतिरिक्त तुळापूरचं काय क्षेत्र महात्म्य होतं का, त्या गावाला स्वतःची अशी काय ओळख आहे का, किंवा नक्की संगम कुठे आहे, औरंगजेबाची छावणी कुठे कुठे पसरली होती, असे बारीक बारीक डिटेल्सचे व्हिडिओ आपण या चॅनलवरती करणार आहोत. त्यामुळे तुम्ही या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, आपली बेल आयकॉन सुद्धा दाबून ठेवा, कारण ते येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही त्या व्हिडिओचा आस्वाद घेऊ शकाल. तर आजच्या या व्हिडिओचा आपला मुख्य विषय आहे की तुळापूरचं नाव तुळापूरच का पडलं, त्याच्या मागे नक्की काय इतिहास आहे, ते सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला संगमेश्वराच्या मंदिराचा बारकाईने अभ्यास करता येणार आहे, बारीक बारीक डिटेल्स त्याचे पाहता येणार आहेत, जे तुम्ही नॉर्मली जेव्हा फिरायला येता, पाहायला येता तेव्हा दर्शनाच्या ह्याच्यामध्ये किंवा गर्दीमुळे ते पाहू शकत नाहीत. ते अनेक असे छोटे छोटे डिटेल्स मी या व्हिडिओमधनं तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला जाऊया, पाहूया नक्की तुळापूरचं नाव तुळापूरच का पडलं.
या कमानीतून तुम्ही आत आलात की तुम्हाला डाव्या हाताला हे एक छोटे खाणी मंदिर दिसेल. ते मंदिर आहे एका थोर महान संताचे. इथे या मंदिरामध्ये दर्शनाला नक्की या, कारण तुम्हाला इथे आल्यावरती रुद्रनाथ महाराज संजीवन समाधीचे दर्शन घडेल. ह्या समाधीपाशी आलात की तुम्हाला इथे असलेल्या चैतन्याचा, इथल्या असलेल्या वाईबचा फार मोठा अनुभव येईल, त्याची प्रचिती येईल.
तसेच समोर या समाधीच्या मागे राम, लक्ष्मण आणि सीता यांची सुद्धा मूर्ती आहे. तुम्ही त्याही मूर्तीचं दर्शन घ्या. आणि मग आता आपण पाहूया की या रुद्रनाथ महाराजांची समाधी इथे का आहे, हे रुद्रनाथ महाराज नक्की कोण होते आणि त्यांचं या गावासाठी नक्की काय योगदान आहे.
तर आजचा आपला महत्त्वाचा व्हिडिओचा विषय होता तुळापूरचं नाव तुळापूरच का पडलं, त्याचं नाव आधी काय होतं आणि संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या शिवाय या क्षेत्राचं काय महात्म्य आहे का, या गावाला त्याची स्वतःची अशी काय ओळख आहे का, हा आपल्या या व्हिडिओचा मुख्य मुद्दा होता. तर आज आपण ज्या ठिकाणी बसलो आहोत, तुम्ही माझ्या मागे बघू शकता रुद्रनाथ महाराजांची समाधी आहे. ते एक तत्कालीन महापुरुष होते, की एक संत म्हणू शकतो, एक योगी म्हणू शकतो, ज्यांचं एक स्वतःचं एक असं आध्यात्मिक बैठक होती की ज्यामुळे या क्षेत्राला काहीतरी क्षेत्र महात्म्य प्राप्त झालं होतं. तर आज आपण जाणून हेच घेणार आहोत की नक्की रुद्रनाथ महाराज कोण होते, त्यांनी या गावासाठी काय केलं आणि काय त्याचा इतिहास आहे, थोडक्यात आपण त्याची माहिती घेणार आहोत. तो काळ होता साडेतीनशे चारशे वर्षापूर्वीचा, जेव्हा सगळीकडे इस्लामी सत्ता होती, शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य अजून स्थापन व्हायचं होतं. त्या काळामध्ये आपल्या संतांना, महापुरुषांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. सगळे संत मंडळी शक्यतो प्रयत्न असं करत असत की जास्तीत जास्त निबिड अरण्यात एकांतवासात राहावं, जेणेकरून हे इस्लामिक सत्तांचा त्यांना कुठला त्रास होऊ नये, त्यांच्यापासून ते दूर राहू शकतील असं. तसेच हे रुद्रनाथ महाराज देखील एक महापुरुष होते, एक संत होते की जे भगवान शिवाचे मोठे भक्त होते आणि ते त्यांची साधना करण्यासाठी या क्षेत्री, या Tulapur गावी आले होते. पण त्या काळी या गावचं नाव Tulapur असं नव्हतं, त्या काळी ह्या गावाचं नाव होतं नागरगाव. आणि मूळ जी काही वस्ती होती, जे काही मूळ गावठाण होतं, ते इथून एक दोन तीन दोन किलोमीटर अंतरावरती एक नागरमन नावाची वस्ती आजही आहे, जी याच गावचा भाग आहे. त्या ठिकाणी मुख्य गावठाण होतं आणि सगळे जे काही त्यावेळचे गावकरी होते ते जनावरांना चारा मिळावा किंवा गायरान आपण ज्याला म्हणतो किंवा पाण्याची सोय व्हावी म्हणून नदी काठी यायचं म्हणून ते या ठिकाणी चरण्यासाठी येत असत. पूर्वीचा हा भाग खूप निबिड अरण्याने व्यापलेला होता, अनेक झाडं झुडपं होती. आत्ता आत्तापर्यंत म्हणजे गेल्या एक वीस वर्षापर्यंत इथं भरपूर झाडं होती. नंतर जसं विकास होत आला तस तसं इथली झाडं कमी झाली. पण या ठिकाणी वडाची, लिंबाची, पिंपळाची, चिंचेची अशी भरपूर झाडं होती.
तर तेथच हे रुद्रनाथ महाराज आपली साधना करत असत आणि त्यावेळेला शहाजीराजे हे निजामशाहीमध्ये होते. निजामशाहीमध्ये असताना शहाजीराजे खूप चांगली कामगिरी बजावत होते. त्यांना पुणे आणि सुपे ही परगणा जहागिरीमध्ये मिळाली होती. त्यांच्याच जहागिरीच्या अंतर्गत हा तुळापूरचा म्हणजे या नागरगावचा भाग सुद्धा येत होता. त्यांना आळंदीबद्दल माहिती होतं, माऊलींबद्दल माहिती होतं, त्याचप्रमाणे रुद्रनाथ महाराजांबद्दल सुद्धा माहिती होतं. निजामशाहीचे एक मोठे वजीर होते, त्यांचं नाव होतं मुरार जगदेव. हे एक असं प्रस्थ होतं की ज्यांचं तत्कालीन राजकारणामध्ये बरंच मोठं योगदान होतं आणि एक वर्चस्व असं असलेलं पद होतं की हे मुरार जगदेव अत्यंत प्रसिद्ध आणि अत्यंत शूरवीर असे सेनानी होते. या मुरार जगदेवांना त्वचा रोग झाला होता. तो त्यांचा काय केल्या बरा होत नव्हता. त्यांनी अनेक उपचार केले, अनेक वैद्यांची मदत घेतली, अनेक गोष्टी केल्या, पण त्यांचा त्याच्यातनं काही उपाय त्यांना सापडत नव्हता. त्यांचं रोग बरा होत नव्हता. तेव्हा आता काहीतरी आध्यात्मिक मार्ग केला पाहिजे आणि आपण त्या मार्गाने देवाचा काहीतरी नवस किंवा काहीतरी गोष्टी करून ह्यातनं बाहेर पडू असं मुरार जगदेवांच्या मनात आलं. तर त्यांनी ही गोष्ट शहाजीराजांना बोलून दाखवली की असं असं आहे आणि आता ह्या ह्याच्यातनं मला काही तरुणोपाय सापडत नाहीये, तर तुम्ही मला काही मदत करू शकाल का, तुमच्या माहितीत असं कुठलं आध्यात्मिक क्षेत्र आहे का? तर शहाजीराजे ह्या जहागिरीत त्यांचं काम असल्यामुळे त्यांना माहिती होतं की इथं असे असे महाराज आहेत आणि जे खूप योग्य आहेत, खूप संत आहेत, त्यांची आध्यात्मिक बैठक खूप मोठ्या लेवलची आहे आणि ते ह्यातनं नक्कीच मुरार जगदेवांना बाहेर काढू शकतील असं शहाजीराजांना वाटलं. म्हणून हे दोघेही महापुरुष या ठिकाणी आले. तेव्हा आज जे आपण संगमेश्वराचं मंदिर पाहतो ते असं आत्ताच्या सारखं सुस्थितीमध्ये नव्हतं, त्याची अत्यंत पडझड झालेली होती. तिथं जास्त काही लोकांचा वावर होत नसल्यामुळे खूपच अस्ताव्यस्त झालेल्या मंदिराची अवस्था होती. रुद्रनाथ महाराज त्यांच्या त्यांच्या साधनेत व्यस्त असत. शहाजीराजे आणि मुरार जगदेव दोघेही रुद्रनाथ महाराजांच्या दर्शनासाठी आले आणि मुरार जगदेव रुद्रनाथ महाराजांना शरण आले. त्यांना म्हणाले की महाराज, असा असा माझा त्वचा रोग आहे आणि मला ह्याच्यातनं मुक्त व्हायचं आहे. खूप मी वैद्यकीय उपचार केले पण मला ह्यातनं काही उपाय मिळाले आणि माझा हा रोग काही बरा होत नाही आहे, तर कृपया तुम्ही मला पदरात घ्या, मला ह्या सगळ्यातनं सोडवा, मी तुमची सेवा करायला तयार आहे.
तर रुद्रनाथ महाराज महाराज जसं नाव त्यांचं रुद्रनाथ होतं तसंच ते कोपिष्ट स्वभावाचे सुद्धा होते. सगळे आपण जाणतोच की बहुतेक महादेवाचे भक्त कोपिष्ट स्वभावाचे असतात, जसे नाग असतात. तर रुद्रनाथ महाराज सुद्धा त्या पठडीतले होते, त्यांची सुद्धा बैठक तशाच पद्धतीची होती, ते कोपिष्ट होते. ते मुरार जगदेवांना म्हणाले की तू मला शरण कशाला येतो, स्वतः महादेव इथं असताना, इथलं इतकं मोठं क्षेत्र असताना तू मला शरण कशाला येतो, तुला महादेवच ह्याच्यातनं सोडवतील, तू महादेवाला शरण जा. मग मुरार जगदेव म्हणाले म्हणजे मी नक्की काय करू? तर रुद्रनाथ महाराजांनी त्यांना सांगितले, हे समोर जे संगमेश्वराचं अस्ताव्यस्त झालेलं मंदिर आहे, ज्याची पडझड झालेली आहे, त्याला तू पुन्हा दुरुस्त कर, त्याचा जीर्णोद्धार कर, या संगमामध्ये स्नान कर, तुझा त्वचारोग नक्कीच बरा होईल. तर मुरार जगदेव हे स्वतः हिंदू असल्यामुळं आणि त्यांची सुद्धा महादेवावरती श्रद्धा असल्यामुळं त्यांनी रुद्रनाथ महाराजांचा आदेश मानला आणि त्यांनी या संगमेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं. त्या पद्धतीने वजीर असल्यामुळे पैसा अडका भरपूर होता, धनदौलत भरपूर होती. त्यांनी आदेश दिला, लोक कामाला लागले, जीर्णोद्धाराचं काम सुरू झालं. त्याच रुद्रनाथ महा त्याच मुर मुरार जगदेवांनी इथं असलेल्या प्रदेशाचं विकास कामाचं भरपूर काम केलं. जो आज आपण घाट पाहतो, जे काही संगमेश्वराचं मंदिर पाहतो, ते सगळं मुरार जगदेवांनी या ठिकाणी बांधून घेतलं. त्यांच्याच देखरेखीखाली ह्या ठिकाणी सगळ्या गोष्टी झाल्या. शहाजीराजांची जहागिरी असल्यामुळे त्यांचं सुद्धा या ठिकाणी येणं जाणं होत असे. मुरार जगदेव आणि हे या ठिकाणी नित्याने येत असत. त्यांचं जोपर्यंत त्वचारोग दूर होत नाही तोपर्यंत मुरार जगदेवांचं इथे स्नान, संध्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. तर त्वचारोग बरा होतोय नाही होतोय, जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे, हे सगळं चालू असताना मुरार जगदेवांनी या संगमेश्वराला एक नवस बोलला की जर तुझ्या कृपेने माझं हे त्वचारोग दूर झाला तर मी हत्तीच्या वजना इतकं सोनं दान करेल. तर ते नवस बोलून गेले. बऱ्याचदा आपल्याला माहिती असतं की पुढच्याला काडीचा आधार, त्याप्रमाणे काहीतरी आपण बोललं पाहिजे, काहीतरी उपाय केला पाहिजे. अशा ह्याच्यातनं मुरार जगदेव बोलून गेले की हत्तीच्या वजना इतकं सोनं दान करेल. पण मुख्य प्रश्न इथं हा होता की हत्तीचं वजन करायचं कसं? त्यावेळेला काय इतके मोठे तराजू उपलब्ध नव्हते किंवा हत्ती सुद्धा तराजूत बसणे इतका सहज सोपं नव्हतं. त्यामुळं ते बोलून जरी गेले तरी त्याचं वजन करणं हे ही फार मोठी एक गोष्ट होती. सगळ्यांसमोर हा प्रश्न उभा राहिला होता.
पण इथं धावून आले शहाजीराजे. त्यांच्या सुपीक बुद्धीतनं, त्यांच्या कल्पनेत कल्पनेतनं एक अशी कल्पना साकारली गेली की ज्याच्यामुळे ह्या गावाचा कायापालट होऊन गेला आणि ह्या गावाचं नाव कायमस्वरूपीसाठी बदललं गेलं. तर झाला तो प्रसंग घडला असा की सगळे मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, घाट बांधून झाला, रुद्रनाथ महाराज सुद्धा प्रसन्न झाले. ह्यांचा त्वचा रोग सुद्धा बरा होण्यासाठी ह्यांनी जो नवस फेडला होता त्या नवसाची फेडण्याची वेळ आली. तर हत्तीचं वजन करायचं हा प्रश्न सगळ्यांसमोर असताना शहाजीराजेंनी एक आयडिया दिली की इथं भरपूर पाणी आहे, हा संगम आहे, ज्या ज्या ठिकाणी तीन नद्यांचा संगम होतो त्या त्या ठिकाणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये फार पवित्र स्थान आहे. जसं की प्रयागराज किंवा देवप्रयाग हे एक मोठे उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. तसंच हे संगमेश्वर म्हणजे इंद्रायणी आणि भीमा आणि भामा या तीन नद्यांचं संगम असलेलं हे गाव, तर ह्याला सुद्धा तितकंच महत्व होतं की जितकं की काशीला आहे, प्रयागराजला आहे तितकंच. म्हणून शहाजीराजेंनी ह्याच्यामध्ये एक कल्पना लढवली की आपण हत्तीला बोटीमध्ये चढवूया, ती बोट पाण्यामध्ये जितकी बुडतीये जोपर्यंत तिची पाण्याची पातळी येते त्या ठिकाणी आपण खून करूया आणि पुन्हा हत्तीला त्या बोटीतनं उतरूया आणि तिथं तेवढं सोनं घालूया जोपर्यंत त्या खुणेपर्यंत ती बोट पाण्यात बुडत नाही. ही कल्पना सगळ्यांनाच आवडली, सगळेजण खुश झाले की आता हत्तीचं वजन करता येऊ शकतं आणि आपण त्या वजना इतकं सोनं दान करू शकतो. म्हणून मुरार जगदेवांना सुद्धा या कल्पनेला होकार दिला. तसं काम सुरू झालं, हत्तीला बोटीत चढवलं गेलं, ती बोट पाण्यात नेली गेली, ती जोपर्यंत पाण्यात ती बोट पाण्याची पातळी जोपर्यंत आहे तोपर्यंत तिथं खून केली गेली. पुन्हा हत्तीला उतरवलं गेलं, तेवढं सोनं त्या जहाजात बोटीत घातलं गेलं, तेवढं वजन झालं आणि भारंभार तुळा या ठिकाणी घडली. ती मुरार जगदेवांची सुद्धा झाली, शहाजीराजांची सुद्धा झाली, तसेच ती रुद्रनाथ महाराजांची सुद्धा झाली. मग ती वेगवेगळ्या धान्यांनी झाली, डाळींनी झाली, गुळांनी झाली, वेगवेगळ्या प्रकारच्या जिन्नसांनी त्या ह्या थोर महापुरुषांची तुळा या ठिकाणी घाली झाली. तर तेव्हा ह्या इतक्या मोठ्या लोकांचं तुळा इथं झाली म्हणून ह्या नागरगावचं नाव कायमस्वरूपीसाठी बदललं गेलं आणि ह्याचं नाव ठेवलं गेलं तुळापूर. म्हणून आज या गावाला तुळापूर या नावाने ओळखलं जातं.
जेव्हा केव्हा तुम्ही तुळापूरला याल तेव्हा नक्की ह्या रुद्रनाथ महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्या, कारण आज तुम्ही जो परिसर पाहताय त्याच्या मागे रुद्रनाथ महाराजांचं फार मोठं योगदान आहे. ते स्वतः संत महात्मे होते, एक योगी पुरुष होते. जेव्हा तुम्ही या समाधीपाशी येऊन बसाल तर तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य नक्कीच जाणवेल, जे तुम्हाला माऊलींच्या मंदिरामध्ये माऊलींच्या समाधीपाशी गेल्यावरती जाणवतं ते चैतन्य, त्या वाईब्स तुम्हाला शंभर टक्के इथे सुद्धा जाणवतील. तर रुद्रनाथ महाराजांचं दर्शन आवर्जून घ्या, जेणेकरून तुम्हाला या क्षेत्राचं महत्त्व लक्षात येईल आणि तुम्ही एका संत महात्म्याला हात जोडता याची भावना तुमच्या मनामध्ये आनंदून जाईल. तर Tulapur हे जसं संभाजी महाराजांच्या बलिदानाने पवित्र झालेलं क्षेत्र आहे, तसंच ते या संगमेश्वराच्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या संगमेश्वराचं महत्त्व खूप अगाध आहे. जर ते मोरा जगदेवांना नवसाला पाहून त्यांचा त्वचा रोग हा संगमेश्वर दूर करू शकतो, तर तो आपल्या सामान्यांच्या सुद्धा नक्कीच अनेक प्रॉब्लेम, अनेक अडचणी दूर करू शकतो. शिवाय तीन नद्यांचा संगम असलेलं ठिकाण आहे म्हणून आपल्यासाठी ते पवित्र आहेच आहे. तर तुळापूरला नक्की या, आलात की या समाधीचं दर्शन नक्की घ्या, तुम्हाला लक्षात येईल की काय ठिकाणचं चैतन्य इथे आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपली ही सिरीज चालू राहणार आहे, ज्यामध्ये आपण तुळापूरच्या वेगवेगळ्या गोष्टींना उलगडा देणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित तुळापूरला आला की माहिती होईल. बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की इथे तीन नद्या आहेत पण नक्की कोणत्या कुठनं आल्या, त्या काय आहेत, किंवा समाधी नक्की Tulapur की वडू, किंवा इथं तीन महादेवाचे मंदिरं का आहेत, शिवाय ह्याचं मूळ गाव कुठं आहे, तुळापूरची मुख्य वस्ती कुठं आहे, हे सगळं तुम्हाला येणाऱ्या काही व्हिडिओमधनं नक्कीच माहिती मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आपल्या या व्हिडिओला आणि सबस्क्राईब देखील करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.